Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
आणि आज जर अध्यक्ष महोदय त्याचबरोबर बघायला गेलं तर सायबर बुलिंग, सायबर क्राईमचे गुन्हे हे केवळ आता शहरापुरते मर्यादित राहिले नाहीयेत, तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हे गुन्हे घडायला लागलेत. ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसांना याच्यावरती काय करायचं, कशा प्रकारे गुन्हा दाखल करायचा, त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा याची सुद्धा माहिती नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यावरती निश्चितपणे काहीतरी हे कसं थोपवायचं हे मला वाटतंय सरकारने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आज पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती ड्रगचं कार्टल त्या ठिकाणी सापडलं. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणी ओळख होती, परंतु आज खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर तरुण मुलं त्या ठिकाणी रस्त्यावरती पडलेले आपण बघतोय. तुम्ही आम्ही सगळ्यांनीच फेसबुकवरती व्हिडिओ बघितलाय, परंतु असे कितीतरी प्रकार शाळा कॉलेजेसच्या बाहेर त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि हा प्रकार हा पुणे शहराबरोबर ग्रामीण भागाकडे सुद्धा त्या ठिकाणी वाढायला लागलाय. लोणावळा असेल किंवा जेजुरी असेल, असे तीर्थक्षेत्र किंवा पर्यटनाची ठिकाणं आहेत, या ठिकाणी सुद्धा ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागलेत. आणि महाराष्ट्र पंजाब व्हायच्या अगोदर सरकारने त्या ठिकाणी निश्चितपणे त्याच्याबाबतची जागृती करून कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढवली पाहिजे, ही विनंती मला त्या ठिकाणी करायची आहे. आणि हे खरं म्हणजे सरकारने या बाबतीमध्ये निश्चितपणे निर्णय घेतला पाहिजे.